हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला बनवायची आहे गिलक्याची भाजी. हे गिलके आमच्या शेतातले. तर चला गिलक्याची भाजी कशी करायची ते पाहूया. गिलके ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि अशा आकारात कापून घ्यायचे. हे पहा, असे गिलके कापून घेतलेले आहेत. 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या निवडून कापून घेतल्या आहेत. आता गॅसवरती कढई ठेवायची, त्याच्यात तेल टाकलेलं आहे 2 पळ्या. हे पहा, तेल मस्त कोमट तापू द्यायचं, जास्त तापवायचं नाही. त्याच्यामध्ये अंदाजे 1 चमचा जिरं टाकलेलं आहे आणि जिरं तडतडल्यावरती कापून घेतलेला लसूण टाकायचा. लसूणला मस्त सोनेरी रंगाचं होऊ द्यायचं. गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची. लसूणला मस्त खरपूस सोनेरी रंगाचं झाल्यावरती त्याच्यामध्ये आपल्याला कापून घेतलेलं गिलकं टाकायचं. आज आपल्याला बिना टोमॅटोची, बिना मिरचीची आणि बिना पाण्याची सुकी गिलक्याची टेस्टी भाजी बनवायची आहे. येथे संपूर्ण गिलकं मी तेलात टाकलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम आता थोडीशी वाढवली तरी चालेल. गिलकं मस्त तेलात आता मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये स्वादानुसार आपल्याला मीठ टाकायचं. मीठला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही म्हणाल तर व्हिडिओ डेली का येत नव्हते आणि कधीपासूनच मी रेसिपी शेअर केली नाही आहे तुमच्यासोबत, तर त्याचं रिझन मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजपासून तुमच्यासोबत नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक करून घ्या. हे पहा, याच्यात आता अर्धा चमचा मी हळद टाकली आहे. हळदला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमी करायची आणि 5 मिनटं झाकण ठेवून भाजीला शिजू द्यायचं आहे. तुमच्यासोबत मी अजून एक रेसिपी शेअर करणार होती, परंतु ते पॉसिबल नाही झालं. मी मस्त सुकी बटाट्याची भाजी पण तुमच्यासोबत शेअर करणार होती, परंतु ते काही कारणास्तव पॉसिबल नाही झालं. हे बघा, आता आपल्याला 5 मिनिटानंतर भाजीवरचं झाकण काढून घ्यायचं आहे. येथे मी झाकण काढलं आहे, भाजीला मिक्स केलं एकदा आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा मिरची पावडर टाकायची आहे. ही मिरची पावडर खूप झणझणीत आणि तिखट आहे. आपल्या अंदाजानुसार आपण मिरची पावडर टाकायची. याच्यात कुठलाही मसाला टाकलेला नाही आहे आणि कुठलेही रंग येणारी मिरची पावडर टाकलेले नाही आहे. तुम्हाला जर रंग येणारी मिरची पावडर टाकायची असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार टाकू शकता. बघा, भाजीला आपोआप पाणी सुटलेलं आहे आणि तेल देखील सुटलेलं आहे. आता याच्यावरती 3 ते 4 मिनटं आपण अर्धवट झाकण ठेवूया. आता झाकण काढून घ्यायचं. भाजीला पुन्हा एकदा मिक्स करायची. येथे पूर्णपणे गिलक्याची भाजी शिजून तयार आहे. 7 ते 8 मिनिटात मस्त सुकी गिलक्याची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही कढी भातासोबत, कढी पोळीसोबत, कोणत्याही भाजीसोबत, पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. बाय बाय, खा प्या, स्वस्थ रहा. आपली भाजी तयार आहे.